आशिया खंडातील सर्वात मोठ्या रेडिओ दुर्बीण प्रकल्प अशी ओळख असलेल्या खोडद ग्रामस्थांनी आज शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची नारायणगाव येथे भेट घेत निवेदन दिले. जुन्नर तालुक्याच्या विकासाला पाचर ठोकणाऱ्या जी एम आर टीचा जाहीर निषेध करत ग्रामस्थांनी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर चौदा प्रश्न उपस्थित करत सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रियेत झालेल्या गैरव्यवहाराला वाचा फोडली होती. दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांनी एक विशेष ग्रामसभा घेत काही सवाल सुद्धा केले होते. आज खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची भेट घेतल्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी सुद्धा या विषयात आपण जातीने लक्ष घालणार असल्याची माहिती दिली आहे. जी एम आर टी सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रोजेक्टमध्ये खोडद ग्रामस्थांचं मोठं योगदान असताना कामगार भरती प्रक्रियेत स्थानिकांना पूर्णपणे डावलण्यात आलं आहे आणि एकूणच भरती प्रक्रियेत असंख्य त्रुटी असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. शिवाय सिलेक्ट झालेले उमेदवार स्थानिक कायम कर्मचाऱ्यांचे नातेवाईक असल्याच्या तक्रारी सुद्धा ग्रामस्थांनी केल्या असून ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने व्हावी यासाठी प्रशासनाला उत्तर द्यावं लागेल आणि हा प्रश्न आपण संसदेत सुद्धा मांडणार असून संबंधित मंत्र्यांना सुद्धा पत्रव्यवहार करून पारदर्शक पद्धतीने भरती व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती शिरूरचे खासदार डॉक्टर कोल्हे यांनी दिली आहे.
आणि अलॉंग विथ that minute अपेक्षित आहे आणि त्यानुसार ही तक्रार जी एम आर टी अधिकाऱ्यांना आपण सूचना द्याव्यात आणि यामध्ये जे कोणी दोषी आढळतील याची स्पष्टीकरण होईपर्यंत भरती प्रक्रिया तात्काळ तात्काळ
पत्र
म्हणजे आणि तो हे करा, शास्त्रज्ञांनी याविषयी माहिती स्पष्ट करावी. जेव्हा खासदारांनी आवाज उठवला ग्रामस्थांच्या बाजूनी तेव्हा शास्त्रज्ञांनी मोठमोठे लेख लिहिले. हा, शास्त्रज्ञांनी लेख लिहिले.
सर, आम्ही हे काल पत्र दिल्यानंतर आज संध्याकाळी चार वाजता डायरेक्टर साहेब खोडदमध्ये येत आहेत ग्रामस्थांशी चर्चा करण्यासाठी. तर आपल्याला वेळ असेल तर आपण शक्य.
बोलतोय. ग्रामपंचायत खोडदने जे निवेदन मला दिलेले, या निवेदनानुसार जी भरती प्रक्रिया जी एम आर टीमध्ये राबवण्यात आली त्यामध्ये अक्षम्य अशा त्रुटी दिसत आहेत. सर, जी एम आर टी हा आंतरराष्ट्रीय महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे, तो नॅशनल प्राईड असणारा प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टसाठी या आमच्या खोडदच्या ग्रामस्थांनी पाचशे हेक्टर जमीन ही त्या काळी दिलेली आहे. असं असताना इतक्या महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये स्थानिकांना पूर्णपणे डावलण्याचं षडयंत्र असल्याची शंका ही खोडद ग्रामपंचायतीने ही व्यक्त केलेली आहे. आणि त्याचमध्ये असणाऱ्या असंख्य ज्या त्रुटी आहेत, म्हणजे अवघ्या दहा मिनिटात पेपर देऊन जाणारा विद्यार्थी असा हा किती एक्स्ट्राऑर्डिनरी टॅलेंटचा होता की तो सिलेक्ट झाला.
सिलेक्ट झालेले जे कोणी कॅन्डिडेट आहे हे परमनंट तिथले जे एम्प्लॉईज आहेत त्यांचेच नातेवाईक का असावेत, यामध्ये स्थानिकांना काय प्राधान्य देण्यात यावे, या सगळ्या गोष्टींची माहिती ही खरं तर जी एम आर टीच्या प्रशासनानंही द्यावी लागेल आणि त्याचबरोबरीनं हा प्रश्न संसदेतसुद्धा उपस्थित केला जाईल. हा प्रश्न या संदर्भात तातडीनं संबंधित मंत्र्यांनासुद्धा मी पत्र लिहून याविषयी ही भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने, शास्त्रोक्त पद्धतीने स्थानिकांनासुद्धा यामध्ये इक्वल चान्स मिळेल. किंबहुना केंद्र शासनाचे काही जर आपण प्रोजेक्ट्स बघितले तर ज्यामध्ये जिथे स्थानिकांनी जमीन दिलेली असते त्या स्थानिकांना काही प्रमाणात प्राधान्य मिळतं, या पद्धतीने राबवण्यात यावी अशी विनंती मी स्वतः करणार.